नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहराच्या विकासाच्या बाबतीत बोलायचं आहे आणि धाराशिव शहराचा विकास का रखडला होता, याची काय कारणं आहेत आणि ते कारणं आता कसे संपुष्टात आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमधून माहीत करून घेणार आहोत. खरं म्हणलं तर मागील 4-5 वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासन, जिल्हा परिषदेवर प्रशासन कारभार करत होता. या ठिकाणी शासनाचे जे नगरसेवक निवडून आलेले असतात ते नगरसेवक नगरपालिकेमध्ये नव्हते आणि यामुळे शहराचा विकास पूर्णपणे रखडला होता. शहरामध्ये प्रत्येक रोड उखडून गेला होता. खरं म्हणलं तर खड्डे रोडमध्ये होते का रोड खड्ड्यामध्ये होता हेच कळायला मुश्किल झालं होतं. आणि या विषयावर मागील 2 वर्षापूर्वीपासून आपण एक मोहीम हाती घेतली होती, आपलं शहर स्वच्छ शहर. शहरातले रोड, नाल्या, कचरा हे सर्व संपुष्टात आणण्याचं काम करण्याचा संकल्प खडतर प्रवास यूट्यूब चॅनलने घेतला होता आणि खडतर प्रवास या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा या शहराच्या विविध भागातल्या बातम्या आम्ही कायमस्वरूपी लावल्या आहेत. याचं कारण असं आहे की आपण ज्या घरात राहत असतो ते घर आपण स्वच्छ ठेवतो. घरातले बोळ असतील, गंजलेल्या वस्तू असतील, भिंतीला गंज चालला असेल, हे सगळं स्वच्छ ठेवतो आपण. आपलं घर, आपल्या घरातलं मैदान, घराच्या समोरचं मैदान, घराची कळा अंगण सांगताय असं एक म्हण आहे जुनी, म्हणून आपल्या घरातलं अंगण आपण स्वच्छ ठेवत होतो. आणि त्याच पद्धतीनं शहर स्वच्छ ठेवण्याचा संकल्प खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही कायमस्वरूपी जनतेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी यश आलं, पण राजकारण घुसलं. अगोदर आपण खडतर प्रवास यूट्यूब चॅनलनं पूर्ण शहर दाखवलं आणि मग पुन्हा राजकीय पुढारी श्रेय लाटण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलं, आम्ही ते आंदोलन केलं असं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण काही असो, त्यांनीसुद्धा राजकारण असतानासुद्धा गुत्तेदाराचे हात एकमेकाच्या हाताखाली अडकलेले असतात, तरीसुद्धा गुत्तेदारांनी धाडस करून शहराचा विकास करण्यासाठी एक संकल्प केला आणि मागील वर्षापासून महाविकास आघाडीनं बऱ्यापैकी आंदोलन छेडले गेले. खरं पाहिले तर राणा जगजितसिंह पाटील यांनी धाराशिव शहर विकासासाठी 140 कोटी रुपये आणले असे डिजिटल लावले. मग मागील वर्षी 2 वर्षापासून आलेले पैसे नेमके गेले कुठे हा विषय घेऊन महाविकास आघाडीने आंदोलन छेडले आणि खडतर प्रवास यूट्यूब चॅनलनं तर सततच बातम्या लावल्या, सतत बाईट केल्या, विविध शहरातल्या राजकीय नेत्याच्या सुद्धा मुलाखती घेतल्या गेल्या. आणि खरं म्हणलं तर 2 वर्षानंतर जे 140 कोटी रुपये मला कमिशन एवढं द्या, त्याला कमिशन तेवढं द्या असा वाद होता, असंही विरोधकाचं मत होतं की कोण कमिशन मागतंय आणि कुणाच्या कमिशनमुळे हा आलेला निधी रखडला गेला, शहराच्या विकास कामं का रखडले गेले, ह्या विषयावर विविध आंदोलनं छेडले गेले. त्याला 2 वर्षे यश आलं नाही. पण आज 17 सप्टेंबर 2025 रोजी धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक हे पालकमंत्री यांना महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलं की शहराचा विकास का रखडला, कुणी अडवला. खासदार ओमराजे निंबाळकर तर म्हणाले की हा विकास रखडवण्यासाठी मी जर एखादं निवेदन दिलं असेल तर त्याचा गुन्हेगार मी आहे. असं कुणाला म्हणाले तर प्रताप सरनाईक यांना म्हणाले, पालकमंत्र्यांना. सोबतच काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांतजी पाटील होते, शहराध्यक्ष अग्निवेश शिंदे होते, OBC Congress सेलचे अध्यक्ष धनंजय राऊत होते, माजी नगरसेवक सिद्धार्थजी बनसोडे साहेब होते आणि त्यांच्यासोबत असणारी पूर्ण महाविकास आघाडीची टीम, या टीमने प्रताप सरनाईक यांना निवेदन दिलं आणि स्पष्ट सांगितलं की पुढच्या वेळेस आम्ही येताना तुम्हाला हार घेऊन सन्मान करण्यासाठी यावं, असा स्पष्टच शब्द प्रताप सरनाईक यांना दिला. आणि प्रताप सरनाईक यांनी तात्काळ नगर परिषदेचे सीओ यांना बोलवलं आणि त्यांना खडसावून सांगितलं, काही असो, मला या 8 दिवसामध्ये शहराचे विकास कामं चालू झालेले दिसले पाहिजेत, तुम्हाला 8 दिवसाची मुदत, असा खडा सवाल धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी नगरपालिकेच्या सीओ मॅडम यांना आदेशित केलंय. आता तो आदेश 8 दिवसात अंमलात येतो का, का अजून कोणतरी विरोधक सत्तेतला असो किंवा सत्तेबाहेरचा असो, कोण खोडा घालतंय हाही प्रश्न आता जनतेच्या पुढे आहे. कारण 140 कोटी रुपये सहजासहजी कसे नगरपालिकेला द्यायचे, त्याच्यातलं कमिशन आम्हाला मिळालं पाहिजे असंही राजकीय पुढाऱ्याला वाटत नसेल का? आणि जर मग कमिशनसाठी धाराशिव शहराचा विकास अडला जात असेल तर खरंच धाराशिव शहरातील नागरिकावर राजकीय पुढाऱ्यांचं प्रेम आहे का? मनोभावे शहराचा विकास करायचा आहे का? या गोष्टीसुद्धा विचारात घेण्यासारख्या आहेत. आता यापुढे प्रताप सरनाईक यांनी जे आदेश दिलेत त्या आदेशाला कितीपत यश येत आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. आज 17 तारीख आहे, अजून 8 दिवसाने 25 तारीख येईल. खरंच येणाऱ्या 25 सप्टेंबर 2025ला शहराचे विकास कामं चालू होतील का? उखडलेले रोड गुळगुळीत होतील का? रोडवर खड्डे पडलेले आणि खड्ड्यात रोड असणारे चांगल्या पद्धतीनं वाहन चालवण्यासाठी सज्ज होतील का? हे सर्व पाहणार आहोत आपण 25 सप्टेंबर 2025ला. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये धाराशिव शहरांच्या विकासाचं काम कशा पद्धतीनं गतिमान होणार आहे आणि शहरात राहणाऱ्या नागरिकाचा जो खडतर प्रवास आहे तो सुखकर प्रवास कसा होईल ते पाहणार आहोत आपण एका येणाऱ्या काळातच. आणि खरंच खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला आणि खडतर प्रवास वर्तमानपत्राला निश्चित यश आलं आहे याचा मला गर्व आहे आणि तो गर्व मी कायमस्वरूपी टिकवून ठेवणार आहे. प्रताप सरनाईक साहेब, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही शहरासाठी एक डॅशिंग निर्णय घेतला आहे, तो निर्णय पूर्तत्वाकडे न्यावा आणि धाराशिव शहराचा विकास करावा एवढीच अपेक्षा आहे. तुमच्या राजकीय कारकिर्दीला पुन्हा एकदा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा संपादक या नात्याने तुमच्या राजकीय कारकिर्दीला खूप खूप शुभेच्छा. बघूया येणाऱ्या काळामध्ये शहराचा विकास कसा होतो तो येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण नवीन असाल तर खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.